कॉंग्रेस कार्यकर्त्यांनी दाखवले पंतप्रधान मोदींना मागण्यांचे फलक. सभेपूर्वी अविनाश काकडे, तुषार उमाळे, नितेश कराळे, आसिफ खान यांना घेतले ताब्यात. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आज वर्धा येथे विश्वकर्मा योजनेच्या वर्षपूर्तीनिमित्त आले असता वर्धा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या कार्यकर्त्यांनी मागण्यांचे फलक दाखवून निषेध व्यक्त करत जोरदार घोषणाबाजी करून कार्यकर्त्यांच्या वतीने शेतकरी संबंधित अनेक मागण्यांसाठी यावेळी आंदोलन करण्यात आले. करण्यात आलेल्या आंदोलनात वर्धा सोशल फोरम तथा काँग्रेस नेते डॉक्टर अद्भुतदय मेघे, जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर, सुधीर पांगुळ, श्रीकांत बारहाते, गुरुराज राऊत, विजय नरांजे, मिलिंद मोहोळ, माजी सभापती बाळा जगताप, सामाजिक कार्यकर्ते नरेंद्र पहाडे, मोहित सहारे, नयन जांभूळकर यांच्यासह अनेक काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha, blast news channel, Wardha.